Aura cleaning आणि Aura loosening आपण घेतोय. रेकीची आपण प्रार्थना केलेली आहे. पाण्याच्या ग्लासवर आपण रेकीची चिन्ह काढलेली आहेत. पूर्ण लक्ष आता श्वासाकडे घेऊन यायचं आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात बघा इथे ठेवायचे. बरोबर तुमच्या सहस्त्रहार चक्राच्या इथे वर तुम्ही हात ठेवलेले आहेत. आता सावकाश तुमचे दोन्ही हात अगदी सावकाश समोरच्या बाजूने घेऊन यायचे. कल्पना करायची आपलं सगळ्यात वरचं चक्र आहे सहस्त्रहार चक्र, मग आज्ञा चक्र. सगळ्यांमध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकत आहोत. बघा आजचा अमावस्येचा दिवस, अमावस्या पौर्णिमा सगळ्या चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा काढून टाकायची. आपले स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर, सूक्ष्म शरीरावर या नकारात्मक ऊर्जा साठलेल्या असतात. हळूहळू आपले दोन्ही हात आपण घेऊन येतोय खाली. कल्पना करा प्रत्येक चक्रामधील सगळ्या बाजूने आपण ती ऊर्जा काढून टाकत आहोत. त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळायला लागतात. रेकीद्वारेच आपण ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. सावकाश तुमचे दोन्ही हात समोरनं खाली घेऊन या. प्रत्येक चक्रामधली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकतोय आणि सावकाश खाली घेऊन येऊन बघा जिथे तुम्ही बसलेले असाल तिथे असे तुमचे दोन्ही हात खाली लावायचे. आता डाव्या बाजूने तुमचे दोन्ही हात घेऊन या आणि परत असेच हात तुम्ही डाव्या बाजूने खाली घेऊन यायचे. बघा इथे कुठेही तुम्ही शरीराला स्पर्श करत नाहीये, फक्त शरीराच्या बाजूनी सगळ्या दिशांनी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपण काढून टाकत आहोत. सावकाश ते दोन्ही हात खाली घेऊन खाली टेकवायचे. आता तुमच्या पाठीकडचा भाग तुम्ही बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. <clears throat> पाठीमागच्या दिशेने आपण असे हात ठेवू शकत नाही, म्हणून आता कल्पना करा की तुमचे दोन्ही हात असे आहेत आणि तुमच्या पाठीकडच्या बाजूनी तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. दोन्ही हात कल्पना करा डोक्यावरून सावकाश खाली घेऊन यायचे. बघा मागच्या बाजूने, पाठीकडच्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. पूर्ण लक्ष सहस्त्रहार चक्र, आज्ञा चक्र, त्यानंतर तुमचं विशुद्ध चक्र. या वैश्विक शक्तीद्वारे नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात.
पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna नाडी, तिला बघण्याचा प्रयत्न करा, जिच्यावर आहेत 7 चक्र आणि त्या 7 चक्रांमधली नकारात्मकता तुम्ही काढून टाकत आहात. अतिशय सावकाश दोन्ही हात खाली घेऊन या. समोरच्या बाजूने तुम्ही जिथे बसलाय तिथे तुम्ही खाली दोन्ही हात टेकवायचे. आता दोन्ही हात सावकाश तुमचे डाव्या बाजूने घेऊन यायचे. डाव्या बाजूने सावकाश तुमचे दोन्ही हात घेऊन या. जेव्हा आपण ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत असतो तेव्हा आपला पूर्ण विश्वास या वैश्विक शक्तीवर, जिच्याद्वारे सगळ्या नकारात्मक ऊर्जा निघून जात आहेत. हातामधनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात जिथे तुम्ही बसलेला आहे त्याच्या उजव्या बाजूने तुम्ही टेकवा. हे तुम्ही केलेलं आहे aura cleaning, म्हणजे तुमचं जे सूक्ष्म शरीर आहे त्या सूक्ष्म शरीरामध्ये जी तुम्हाला त्रास होत असतो नकारात्मक ऊर्जांचा, ती आपण काढून टाकण्याचा प्रयत्न केला आहे रेकीद्वारे. आता आपण करणार आहे Aura loosening. Aura loosening म्हणजे काय? तुमचं सूक्ष्म शरीर तर काही ठिकाणी चक्रांवर त्याचा प्रभाव होतो, काही ठिकाणी त्याच्यात ब्लॉकेजेस असतात, तर त्याला आपण थोडंसं मोकळं करतो. म्हणजे काय करतो, हलकेपणा देतो त्या चक्रांना. तर त्यावेळेस काय करायचं आहे, इथे दोन्ही हात असे घ्यायचे तुमच्या वर इथे सहस्त्रहार चक्रावर. एकदा मी ही क्रिया तुम्हाला समोर करून दाखवते. तुम्ही ज्याप्रमाणे कापूस पिंजता त्याप्रमाणे असं असं करायचंय प्रत्येक चक्राला आणि असं करायचंय. तर हे लक्षात घ्या, ही सगळी क्रिया होतीये ही रेकीद्वारे होतीये, म्हणजे तुमच्या हातातनं जो फ्लो वाहतोय त्याद्वारे होतीये. तर म्हणून तुमची क्रिया व्यवस्थित करा. हे असं करायचंय आणि मग असं करायचंय. सगळ्यांना लक्षात आलंय का? मी परत सांगू तुम्हाला? सगळ्यांना लक्षात आलंय. जे नवीन कोणी जॉईन झालं असतील, शिंदे तुम्ही जॉईन झालाय पहिल्यांदा aura cleaning, aura loosening. कल्पना करा की तुमच्या वरच्या सहस्त्रहार चक्रातलं तुम्ही हलकेपणा देताय, ऑरा आता तुम्ही लूजनिंग करताय, तुमच्या सूक्ष्म शरीराला हलकेपणा देताय तुम्ही. आपण कधी कधी कुठल्या नको असलेल्या ठिकाणी जातो आपण आणि तिथे आपल्याला जाणवतं की आपलं डोकं जड झालंय किंवा एखाद्या शरीराचा आपला भाग आपल्याला काय व्हायला लागतो, एकदम दुखायला लागतो, असं काहीतरी होतं. तर त्यावेळेस ती जागा चांगली नसते किंवा तिथल्या व्यक्ती चांगल्या नसतात किंवा नजर लागणे प्रकार आपण म्हणतो. तर ह्यावेळेस आपण आता काय करतो, आपल्या स्वतःचं आपण aura cleaning करतोय आणि Aura loosening करतोय. तर आधी आपण aura cleaning केलेलं आहे आणि आता आहे हे Aura loosening. प्रत्येक चक्रावरनं असा हात घेऊन यायचा आहे आणि तो खाली रूट चक्रापर्यंत घेऊन या. बघा तुम्ही असा असा हात करताय आणि असा करताय, याच्यात कुठेही तुम्ही शरीराला टच करत नाहीये. तुमच्या ज्या बाजूला तुमच्या शरीराची जी आभा आहे त्याच्यावर तुम्ही काम करताय. खालपर्यंत घेऊन या, रूट चक्रापर्यंत. आणि आता ऑरा क्लिनिंगमधला एक महत्त्वाची आपली गोष्ट राहिलेली आहे. हे झालं तुमचं Aura loosening. Aura cleaning झाल्यानंतरच तुम्हाला करायचं असतं रेकी लेवल 1 झालेल्यांनी करायचं. इथनं ओम काढत यायचं आहे, सेमी सर्कलमध्ये ओम काढायचं आहे अर्धचंद्राकृती, आणि डावीकडून सुरुवात करायची उजवीकडून. आणि रेकी लेवल 2च्या पुढच्यांनी काय करायचं आहे, तर सेहेकीचं चिन्ह म्हणजे संतुलनचं चिन्ह इकडनं काढत यायचं आहे. बघा तुम्ही सेहेकीचं चिन्ह काढताय तुमच्या शरीराच्या बाजूनी अर्धचंद्राकृती, सेहेकी सेहेकी सेहेकी. आता तुम्ही केलेलं आहे तुमच्या शरीराचं aura cleaning आणि Aura loosening. नकारात्मक ऊर्जा काढून टाकलेल्या आहेत तुम्ही क्लिनिंगद्वारे, आणि लूजनिंग म्हणजे तुमच्या शरीराला तुम्ही सूक्ष्म शरीराला हलकेपणा दिलेला आहे. याच्यात कोणाचं काही कन्फ्युजन आहे का? कन्फ्युजन असेल तर अनम्यूट होऊन मला प्लीज विचारा, म्हणजे इथे मला ही क्रिया थांबवता येईल आणि पुढच्या गोष्टीकडे आपण वळूया. तर हे लक्षात आलंय का? कोणाला काही कन्फ्युजन आहे इथे? नाही.
ताई, Aura loosening करताना डोकं एकदम थोडस असं भनभन केल्यासारखं झालं म्हणजे.
आपल्याला काय होतं, तुम्हाला असं खूप काही काही वेळेस विचार केलेला असतो, तर त्याला पण हलकेपणा येतो. आपण ना काही काही वेळेस अननेसेसरी खूप विचार करतो, तर त्याचे सगळे अडथळे तयार होतात आणि तुम्हाला एकदम भनभनल्यासारखं झालं, पण एकदम रिलॅक्स पण झाला असाल तुम्ही.
हो, झालं.
तर रेकी काय करते, वैश्विक शक्ती काम करते तुमच्या सूक्ष्म शरीरावर जास्त, आणि अमावस्येच्या दिवशी ते काम चांगलं होतं. म्हणजे अमावस्येच्या दिवशी तो प्रभाव असतो आणि तो रेकीद्वारे, रेकी ही पूर्ण काय एक चांगली ऊर्जा आहे, चांगली शक्ती आहे. तर त्याद्वारे आपण काय करतो की ती त्या चक्रांमधलं ते ब्लॉकेजेस काढायचा प्रयत्न केला तर ते तुम्हाला एकदम असं भनभनल्यासारखं झालं आणि मग नंतर रिलॅक्स झालं असेल एकदम.
हो.
हो.
तर नकारात्मक ऊर्जा यायच्या त्या येऊन गेलेल्या असतात आपल्या सूक्ष्म शरीरावर, पण त्याचा परिणाम आपल्या चक्रांवर झालेला असतो. तर ती आपण आत्ता काढण्याचा प्रयत्न केला आणि आज तुम्हाला एकदम शांत झोप लागणार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की झोप डिस्टर्ब वगैरे होती आपली, तर Aura cleaning, aura loosening केलं अमावस्या पौर्णिमा वगैरे, तर त्यावेळेस त्याचे इफेक्ट नंतर जाणवतात.
हो.
काही काही वेळेस आत्ता तुम्हाला जाणवला, पण काही काही वेळेस नंतर पण जाणवतात.
अच्छा.
तर अजून कोणाला काही विचारायचं आहे का?
Thank you ताई.
शनी अमावस्या आहे म्हणून आपण आज घेतोय. आणि नक्की कोणालाही कधीही वाटलं, तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला जाऊन आले किंवा तुम्हाला असं वाटतंय की अरे आपली आपल्याला दृष्ट नाही काढतायत, आपलं कोणीतरी घरात मोठं माणूस पाहिजे असतं, तर ह्यावेळेस तुम्ही ठरवायचं की जेव्हा जेव्हा असं वाटेल तेव्हा आपण आपलं aura cleaning, aura loosening असं करून घ्यायचं. हो अनुराधा, तू अनम्यूट होऊन विचार.
मॅम, आपण जसं स्वतःचं aura cleaning and loosening केलंय, तसं आपण आपल्या मुलांचं करू शकतो किंवा घरातल्या सदस्यांचं?
येस, एक्झॅक्टली. रेकीनी तुम्ही तुमच्या मुलांचं aura cleaning करू शकता, Aura loosening करू शकता. मुलं कधी कधी खूप चिडचिड करतात, तर त्यावेळेस समजून घ्यायचं की त्यांना aura cleaning करायचे, Aura loosening करायचे, किंवा हट्टीपणा करतात, स्टबन असतात खूप.
बरोबर.
त्यांचं ते
मग ती क्रिया कशी होती मॅम? म्हणजे आपणच करायचं की त्यांना आपण करायला सांगायचं जसं आता आपण केलं?
नाही, त्यांनी ते शिकलेलं नाही आहे ना मुलं, तर हे तुम्ही त्यांच्यासाठी करू शकता.
हां.
That time what you can do, म्हणजे तुम्हाला काय करायचं की त्यांच्याच्यावरनं असं जसे आपण आपल्यावरनं हात फिरवले तसं तुम्ही त्यांना फिरवायचे. आणि अमावस्या पौर्णिमा सगळ्यांना मी सांगत असते की थोडं खडे मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि फरशी पुसताना पण टाकायचं. आणि मुलांवरनं पण दृष्ट काढताना पण आपण मीठ मोहरी ओवाळून टाकतो, तर तो पण उपाय खूप चांगला आहे. तर तो एक ठेवायचा आणि त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी थोडं मीठ टाकलं तरी त्यांचं aura cleaning होऊन जातं. तर लहान मुलांना सहसा म्हणजे अगदीच कोणाला खूप त्रास होत असेल तर तुम्ही aura cleaning, aura loosening करू शकता. आता लुजनिंगमध्ये फरक लक्षात आला का, क्लिनिंग आणि लुजनिंगमध्ये?
Thank you.
हां, लुजनिंगमध्ये काय होऊ शकतं, हट्टीपणा, मी जसं म्हटलं अनुराधा, आता हट्टीपणा मुलं करतात किंवा कोणी ऐकत नाही, तर त्यावेळेस तुम्ही ते लुजनिंग करू शकता. So this is what aura cleaning and aura loosening. मेडिटेशनकडे वळूया आता आपण.